आयुष्यात कितीतरी लोक आपल्याला त्रास देतात ना, ओळखीचे, अनोळखी, कधी जवळचे, कधी दूरचे, कधी नात्यातले तर कधी परके. आणि या लोकांचा आपल्याला इतका त्रास होतो की आपल्याला आयुष्यात नक्की काय करायचंय हेच आपण विसरून जातो. तुमच्या बाबतीतही घडतं ना? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलीच व्यक्ती त्रास नाही देऊ शकणार, गॅरंटी देऊ शकते मी. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. सिंह पाहिलाय का कधी चित्रात तरी किमान? आता सिंह जेव्हा एका ठिकाणी बसलेला असतो ना, त्यावेळेला खूप सगळ्या माशा त्याच्या आजूबाजूला घोंगावत असतात, तर त्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. सिंह कधी या माशांचं टेन्शन घेतो का? नाही. तो एखाद्या वेळेला आपली शेपूट फक्त थोडीशी हवेत भिरकावतो आणि शांत पडून राहतो. इमॅजिन करा, जर या सिंहाने ठरवलं की या माशा मला फार त्रास देत आहेत, मी यांना धडा शिकवेन, तर काय होईल? सगळ्यात पहिल्यांदा तर त्या सिंहाला हे विसरून जावं लागेल की आपण जंगलाचा राजा आहोत आणि त्याला त्या माशांचा पाठलाग करावा लागेल. बरं, एवढं करूनही त्या माशा त्याला सापडतील का? नाही, कारण त्या सगळ्या माशा त्याच्या शेपटीच्या जवळ असतात आणि त्याच्यासाठी सिंहाला त्याचा एवढा मोठा जबडा घेऊन स्वतःच्याच शेपटीकडे जावं लागेल. म्हणजे त्याला गोल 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 फिरत राहावं लागेल. आणि एवढं करूनही चुकून तो त्याच्या तोंडाला त्या शेपटीपर्यंत घेऊन जाऊ शकलाच तरी सुद्धा तो त्या माशांना पकडू शकेल का? नाही, कारण त्याच्या तोंडाचा आकारच असा असतो की तो त्या माशांना पकडू शकत नाही आणि त्या माशा त्याला इझिली सापडणारही नाही. बरं, दुसरा विचार करा की या सगळ्या ज्या माशा असतात त्या त्या सिंहाला परेशान केव्हा करतात? जेव्हा सिंह एका जागी निश्चित पडलेला असतो तेव्हाच. जेव्हा सिंह ऍक्टिव्ह असतो किंवा तो शिकारीच्या पाठी धावत असतो, शिकारीच्या तयारीत असतो, त्यावेळेला या माशा त्या सिंहाला परेशान करतात का किंवा करू शकतात का? नाही. आपल्या बाबतीतही तर असंच घडतं ना. आपल्याला त्रास देणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आजूबाजूला असतात या माशांसारख्या, आणि त्या आपल्याला त्रास देत राहतात, आपलं डोकं अगदी सुन्न करून सोडतात. पण केव्हा? जेव्हा आपण त्या सिंहासारखे निश्चित पडलेले असतो, आपल्याला काही करायचं नसतं, आपल्याला आळस आलेला असतो, कंटाळा आलेला असतो किंवा असलं काहीही नसताना आपणच हा समज करून घेतलेला असतो की अरे मला ठीक नाही वाटत आहे.
पण जर आपण ऍक्टिव्ह असू, जर आपण आपल्या कामात व्यस्त असू, जर आपल्याला जे हवंय त्याच्या पाठीमागे आपण जीव झोकून मेहनत करत असू, तर या छोट्या छोट्या माशा आपलं कधीच काहीच बिघडवू शकत नाहीत. आणि या माशा म्हणजे असतं तरी काय? आपल्याच आजूबाजूला असणारे लोक, अगदी छोटे छोटे प्रसंग आपल्या आयुष्यातले जे काही क्षणांपुरते येतात, पण आपण त्यांच्यावरती इतका विचार करतो, ते ऍक्च्युली तेवढे इम्पॉर्टंट नसतात सुद्धा, पण त्याचा विचार करून करून, फक्त विचार नाही अतिविचार करून करून आपण आपला अख्खा दिवस आणि कधी कधी आपलं आयुष्य बर्बाद करून घेतो. ज्या वेळेला पण अशी कुठलीही गोष्ट तुम्हाला त्रास देईल ना, त्यावेळेला विचार करा की ही गोष्ट माझ्या लाईफमध्ये तेवढी इम्पॉर्टंट आहे का? जसं त्या सिंहाला हे माहिती असतं की आपण जंगलाचा राजा आहोत आणि ह्या छोट्या छोट्या माशा आहेत, आपण त्यांना इग्नोर करायला पाहिजे, तसं तुम्हाला तुमची व्हॅल्यू माहिती आहे का? नसेल माहिती तर ती माहिती करून घ्या. तुमच्या आयुष आयुष्याचे तुम्ही राजे आहात आणि जर तुम्ही राजा असाल तर या छोट्या छोट्या माशा तुमचं काही बिघडवू शकणार नाहीत, पण त्याच्यासाठी तुम्हाला ऍक्टिव्ह राहावं लागेल. तुम्ही खूप वेळा ही गोष्ट पण स्वतःच्या बाबतीत ऑब्झर्व केली असेल. जेव्हा आपण खूप जास्त बिझी असतो, आपण आपल्या कामात असतो, आपल्याला खूप सगळ्या गोष्टी करायच्या असतात ना, तेव्हा येता जाता एखादी व्यक्ती अगदी आपल्याला थांबवून उद्देशाने एखादं असं वाक्य जरी बोलून गेली की ज्याच्यात आपला अपमान होतोय किंवा ती गोष्ट खरं तर त्रासदायक असू शकते, पण तरी सुद्धा आपण डिस्टर्ब नाही होत, आपल्याला त्रास नाही होत. का? कारण आपण आपल्या कामामध्ये इतके गुंतून गेलेले असतो की त्या गोष्टीवरती विचार करायला आपल्याकडे वेळच नसतो. आणि मग या गोष्टी त्रासदायक केव्हा ठरतात? जेव्हा आपल्याकडे खूप सगळा रिकामा वेळ असतो, कदाचित तो वेळ नसतो सुद्धा, पण आपण आपल्या कामावरती लक्ष देत नाही आणि आपणच त्या गोष्टींना इम्पॉर्टन्स देतो. माझ्या दीदीसोबत माझं जेव्हा कन्व्हर्सेशन झालं त्यावेळेला ती बोललेली एक गोष्ट, कदाचित मीही तिच्यासोबत या गोष्टीवरती कधीतरी बोलले असेल, की आपल्या आयुष्यामध्ये आपल्यावरती प्रेम करणारी, आपल्यासाठी महत्वाची असणारी कितीतरी लोकं असतात, पण बऱ्याचदा आपण त्या महत्वाच्या आणि आपल्यावरती जीवापाड प्रेम करणाऱ्या लोकांना एखाद्या अशा गोष्टीसाठी इग्नोर करत असतो किंवा आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असतो, जी गोष्ट ऍक्च्युली आपल्यासाठी तितकी महत्वाची नसते किंवा ती गोष्ट आपल्याला त्रास देणारी असते. आणि आपण सगळ्यात चांगल्या गोष्टी एका बाजूला ठेवतो आणि ती एकच गोष्ट जी ऍक्च्युली इम्पॉर्टंट पण नाहीये, जी ऍक्च्युली आपल्यासाठी त्रासदायक आहे, आपण तिचाच विचार करत बसतो.
आणि मग अशा सिच्युएशनमध्ये जर आपल्याला हे कळलं की आपल्यासाठी कोण महत्वाचं आहे, आपल्यासाठी काय महत्वाचं आहे, तर ऑटोमॅटिकली या ज्या गोष्टी असतात त्या आपल्यापासून दूर दूर जातात. बरं, लहानपणी ना मला एक सवय होती, म्हणजे जेव्हा पण कधी अशी सिच्युएशन यायची की फार स्ट्रेसफुल अशी सिच्युएशन आहे आणि तिथे मला फार रडायला येते, तर एका कालावधीपर्यंत मी खूप जास्त इमोशनल होते. बट त्याच्यानंतर मी विचार करायला लागले, कुठलाही असा प्रसंग घडला की जो प्रसंग अगदी खचवून टाकणारा आहे, की अगदी हतबल व्हायला झालंय, हेल्पलेस फील होतंय, तर त्यावेळेला ना मी एक प्रश्न विचारायचे स्वतःला, ही सेम सिच्युएशन दोन वर्षानंतर जर तुला आठवला हा प्रसंग, ही सिच्युएशन जर आठवली, तर याच्यावरती तुझी रिॲक्शन काय असेल? म्हणजे दोन वर्षानंतरही ही गोष्ट आठवून तू रडत असशील की ही गोष्ट आठवल्यानंतर तुला हसायला येईल? आणि त्याचं उत्तर जर हे असेल ना की दोन वर्षानंतर कदाचित मी या गोष्टीवरती हसत असेल की अरे हे काय, म्हणजे मी किती मूर्ख होते की या गोष्टीसाठी मी रडत होते, तर त्या गोष्टीवरती आपण आजही रडायचं नाही. फक्त तो प्रश्न स्वतःला विचारायचा, इमॅजिन करायचा काही कालावधी गेलेला आहे, त्याच्यानंतर या गोष्टी आपल्यावरती खरंच तितका जास्त परिणाम करतायत का? नाही. ऑब्व्हियसली कुठलाही प्रसंग लाईफमध्ये जेव्हा आपला घडतो, आपण इमोशनली जर त्या गोष्टीशी कनेक्टेड असू तर ती गोष्ट आपल्याला त्रास देते आणि तो त्रास होणार, पण त्याच्यातून बाहेरही पडता आलं पाहिजे. आणि नेहमी जी गोष्ट मी सांगते, जर तुम्ही स्पेसिफिकली स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असाल किंवा लाईफमध्ये कुठलेही एक गोल ठेवून जर तुम्ही त्याच्या दिशेने धावपळ करणारे जर एक व्यक्ती असाल, तर तुम्हाला तुमच्या प्रायोरिटीज सेट करता आल्या पाहिजेत. कुठल्या गोष्टीला किती इम्पॉर्टन्स द्यायचा हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही हे ठरवाल की माझ्यासाठी ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा येते, त्यावेळेला बाकीच्या गोष्टी आपोआपच नगण्य होतात. म्हणजे माझ्या माझ्याच काही विद्यार्थ्यांनी मला हे प्रश्न विचारले की मॅम, ठराविक एक व्यक्ती असं बोलली, ठराविक व्यक्ती तसं बोलली, घरामध्ये हे डिस्कशन झालं आणि मला फार त्रास होतोय. का होतोय? विचारच का करायचा त्या गोष्टीवरती? त्रास होतो म्हणजे काय? जाता जाता एक व्यक्ती माझ्या घरी असं सांगून गेली, काय फायदा आहे मुलींना शिकवून, कशाला शिकवता तुम्ही? मी या गोष्टीचा विचार करत बसले. त्यांनी असं सांगितले, माझ्या आई वडिलांचा डिसिजन काय आहे? आम्हाला मुलीला शिकवायचं आहे. विषय तिथेच संपतो ना. ते घरीच कशाला आले, त्यांनी सांगितलंच कशाला, मग ते असं बोललेच कशाला, मग माझ्या आई वडिलांनी असाच विचार केला तर, मग माझं शिक्षणच थांबलं तर. अरे थांबलंय का? कुठून कुठपर्यंत जातो आपण? एखादी व्यक्ती आपल्याला दुखावते, त्या व्यक्तीच्या हातात नसतं आपल्याला दुखावणं. एखादी व्यक्ती अशी एखादी गोष्ट किंवा तुमच्यावरती असा एखादा विनोद करून गेली आणि त्याच्यावरती जर तुम्ही स्वतःच हसलात तर पुढे काहीच नाही राहत. असेच प्रसंग म्हणजे कोणीतरी सहज आपल्यावरती कमेंट करून जातं आणि ती कमेंट आपण इतका त्याच्यावरती विचार करत बसतो, अरे हे असं का बोलली ही व्यक्ती. खरंच त्या व्यक्तीचं मत तुमच्या लाईफमध्ये इतकं मॅटर करतं का? आणि जर त्या व्यक्तीचं तुमच्याबद्दल तसं मत असेल तर तुम्ही तसेच आहात का? आणि जर तुम्ही तसेच असाल तर वाईट कशाला वाटून घ्यायचं? आणि जर तुम्ही तसे नसाल then फरकच काय पडतो? दोन्ही अँगलनी तुम्ही कसं त्या गोष्टीकडे पाहता याच्यावरती तुम्हाला काय वाटेल हे अवलंबून असतं. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा इथून बदला. एकदा तुमचे विचार बदलले ना की कुठलीही गोष्ट तुम्हाला त्रासदायक ठरत नाही. त्या प्रत्येक गोष्टीतून तुम्ही काहीतरी नवीन शिकता. आणि हे तुम्ही ऐकलंच असेल की ज्या वेळेला लोक तुमच्याकडे दगड भिरकवतात ना, त्यावेळेला त्या दगडांचाच एक पूल बनवा, त्या दगडांचाच एक रस्ता बनवा आणि त्याच्यावरून चालत जाऊन तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचा. आणि हे जर तुम्हाला जमलं तर तुमच्या इतकी यशस्वी व्यक्ती कदाचित दुसरी कोणीच नसेल. पटलं तर पहा. हा विचार तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या जंगलाचे राजे कोण आहेत ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. त्यासोबतच या प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या वॉरियर ऑफिसर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.